नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती तसेच आरोग्य भरती आणि इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न फास्ट पद्धतीने घेणार आहोत. जेवढी आवश्यक माहिती देता येईल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तेवढी सर्व कव्हर करणारच आहोत. परीक्षेच्या अनुषंगानुसार सर्व माहिती आपण कव्हर करणार बघा, जी IMP असणार आहे, फक्त फास्ट पद्धतीने घेतले जाणार आहेत. शक्यतो प्रश्न उत्तर असेल, परंतु थोडी महत्त्वाची माहिती देखील आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व IMP प्रश्न गेल्या महिन्यातील जेवढे महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न होते बघा, त्यापैकी काही मोजके प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत रिव्हिजन म्हणून. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओ नवा त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तसेच याचा PDF हा मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते कोण ठरलेले आहेत? तर नुकतंच मॉर्निंग कन्सल्टंट या संस्थेने एक अहवाल सादर केला आणि त्या अहवालानुसार 75 रेटिंगसह पर्याय ब भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघा जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेत्यांपैकी एक ठरलेले आहेत. जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते कोण तर नरेंद्र मोदी. हा प्रश्न गेल्या वर्षी विचारण्यात आला होता. दुसऱ्या क्रमांकावर आहेत ली जे म्युंग, हे दक्षिण कोरियाचे बघा अध्यक्ष आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत जेवियर मिलेई, हे अर्जेंटिनाचे अध्यक्ष आहेत. अशा प्रकारे एक नरेंद्र मोदी, दुसऱ्या क्रमांकावर आहेत ली जे म्युंग आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत जेवियर मिलेई. पुढचा दुसरा प्रश्न आहे, फाईड विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला विजेता कोण ठरलेली आहे? तर फाईड विश्वचषक जिंकणारी भारताची पहिली महिला ठरलेली आपल्या नागपूरची दिव्या देशमुख ही पहिली भारतीय महिला ठरलेली आहे जिने विश्वविजेतेपद जिंकलेले आहे. बघा लक्षात ठेवायचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, विश्वविजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? तर दिव्या देशमुख. लक्षात ठेवायचं आहे. दिव्या देशमुख ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे प्रश्न विचारला तर बघा बुद्धिबळ. लक्षात ठेवायचं आहे बुद्धिबळ. यावर एक तरी प्रश्न हा हमखास विचारला जाईल, शक्यतो विचारला जाईल. दिव्या देशमुख ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. तिने नुकतंच फाईड विश्वचषक जी काही स्पर्धा पार पडली बघा, तर त्यामध्ये विश्वविजेतेपद पटकावलेलं. कोणाचा पराभव करत तर कोनेरू हम्पी, हे देखील आपल्या भारताचीच आहे बघा. कोनेरू हम्पी हिचा पराभव करत विश्वविजेती ठरलेले आहे. तसेच 88वी ग्रँडमास्टर देखील ठरलेली भारताची दिव्या देशमुख. भारताची किती ग्रँडमास्टर आहे तर 88वी. पुढचा तिसरा आणि IMP प्रश्न, देशातील पहिली AI anganwadi कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आली? तर देशातील पहिली AI anganwadi ही पर्याय ब नागपूर या ठिकाणी सुरू करण्यात आली असून अंगणवाडी आहे बघा वडधामना, हिंगणा तालुक्यातील आहे बघा, हिंगणा तालुक्यातील वडधामना ही देशातील पहिली AI anganwadi आहे. कधी कधी जिल्हा नाही विचारला तर अंगणवाडी विचारतील, नाव लक्षात ठेवायचं आहे वडधामना.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दिवशी शाश्वत शेती दिन हा साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला? तर 7 ऑगस्टला. 7 ऑगस्टला शाश्वत शेती दिन साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने नुकतंच घेतलेला आहे. हा कोणाचा जन्मदिवस आहे? तर MS Swaminathan, जे हरित क्रांतीचे जनक आहेत बघा, तर यांचा जन्मदिवस आता शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, नांदणी मठातील महादेवी हत्तीन कोठे रवाना करण्यात आलेली आहे? तर नांदणी मठ सर्वात अगोदर जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नांदणी मठ कोठे आहे? तर बघा कोल्हापूर या ठिकाणी, कोल्हापूर शिरूर तालुक्यातील कोल्हापूर या ठिकाणी बघा. आणि या ठिकाणी जी काही माधुरी किंवा महादेवी हत्तीन होती बघा, तर ती पर्याय क वनतारा पशुसंग्रहालय, लक्षात ठेवायचं आहे, वनतारा पशुसंग्रहालय या ठिकाणी बघा ती रवाना करण्यात आलेली आहे. आता वनतारा हे बघा रिलायन्स इंडस्ट्री फाउंडेशनतर्फे बघा स्थापन करण्यात आलेले आहे. कोठे? तर गुजरात जामनगर, गुजरात जामनगर या ठिकाणी आहे वनतारा पशुसंग्रहालय. आणि या ठिकाणी नांदणी मठातील माधुरी किंवा महादेवी हत्तीन ही बघा रवाना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह निसार हा कोठून प्रक्षेपित करण्यात आला? तर पर्याय अ सतीश धवन स्पेस सेंटर जे श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे बघा, तर या ठिकाणाहून इस्रो आणि नासाचा पहिला संयुक्त उपग्रह निसार हा प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, हेनले पासपोर्ट निर्देशांक 2025मध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय अ 77व्या क्रमांकावर आहे. हेनले पासपोर्ट निर्देशांक 2025नुसार भारत हा 77व्या क्रमांकावर असून गेल्या वर्षीच्या तुलनेत 8 अंकांनी भारत हा चांगल्या स्थितीत आलेला आहे. गेल्या वर्षी 85व्या क्रमांकावर होता, यावर्षी 8 क्रमांकांनी चांगल्या परिस्थितीत येत 77वा क्रमांक यावर्षी पटकावलेला आहे. पहिल्या क्रमांकावर आहे सिंगापूर, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर करण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब नितीन गडकरी, केंद्रीय परिवहन वाहतूक मंत्री आहेत बघा नितीन गडकरी, तर हे 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार विजेते ठरलेले आहेत. 42वा सुधा मूर्ती, लक्षात ठेवायचं आहे सुधा मूर्ती, जो गेल्या वर्षी त्यांना प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, AI आणि रोबोटिक शिकवणारी, AI आणि रोबोटिक धडे शिकवणारी राज्यातील पहिली झेडपी शाळा विचारली, झेडपी शाळा, जिल्हा परिषद शाळा, तर ती कोणती ठरलेली आहे? तर पर्याय अ केळशी, दापोली तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील आहे बघा केळशी जिल्हा परिषद शाळा, तर ही AI आणि रोबोटिक शिकवणारी राज्यातील पहिली झेडपी शाळा ठरलेली आहे. पहिली AI शिक्षिका कोण? आयरिस आहे बघा, आयरिस. पहिली AI शाळा लक्षात ठेवायचं आहे तिरुवनंतपुरम, केरळ.
पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांच्या किती किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीमध्ये नुकतंच समावेश करण्यात आला? तर छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा बघा नुकतंच जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला असून भारतामध्ये एकूण जागतिक वारसा स्थळे किती झालेले तर बघा 44, 43 होते मोईदम्स आसाम आणि आता 44 जे 12 किल्ले आहेत बघा यांना पकडून आता भारतामध्ये 44 जागतिक वारसा स्थळे ही झालेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे 44. त्यापैकी हे जे काही 12 आहेत बघा, तर 12पैकी 11 हे आपल्या महाराष्ट्रातील असून एक किल्ला हा तमिळनाडू राज्यातील आहे. इथे देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. तमिळनाडूतील तो किल्ला कोणता आहे? तर बघा जिंजी. जिंजी हा तमिळनाडू राज्यातील किल्ला असून 11 हे आपल्या महाराष्ट्रातील आहेत. पुढचा प्रश्न, इस्रो हे भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर पर्याय ड गुजरात. गुजरात राज्यामध्ये इस्रो हे भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र हे उभारणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. व्ही नारायणन हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र राज्य कितवे राज्य ठरलेले आहे? तर पर्याय ड पाचवे. जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र राज्य पाचवे ठरले असून पहिल्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेश. पुढचा आहे प्रश्न, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण ठरलेले आहेत? तर पर्याय क शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय ठरले असून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये जाणारे पहिले भारतीय कोण? तर शुभांशु शुक्ला. त्यानंतर अंतराळात जाणारे दुसरे कोण? तर शुभांशु शुक्ला. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात जाणारे दुसरे आणि अंतराळ स्थानकात जाणारे पहिले, लक्षात ठेवायचं आहे, वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौसेनेत प्रोजेक्ट 17A अंतर्गत कोणत्या दुसऱ्या युद्धनौकेचा सॉरी दुसऱ्या कोणत्या नौकेचा समावेश झालेला आहे? तर पर्याय अ INS Udaygiri या नौकेचा दुसऱ्या नौकेचा समावेश हा भारतीय नौसेनेत झालेला आहे प्रोजेक्ट 17A अंतर्गत. पुढचा प्रश्न आहे, वन बिग ब्युटिफुल बिल हा कोणत्या देशाच्या संसदेत नुकतंच मंजूर झालेला आहे? तर चर्चेचा असणार बघा वन बिग ब्युटिफुल बिल हा पर्याय क अमेरिका देशाच्या संसदेत मंजूर झाला असून इलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये याच बिलवरून बघा वाद निर्माण झाला आणि त्यानंतर इलॉन मस्क यांनी स्वतःची पार्टी स्थापन केली, अमेरिका पार्टी. लक्षात ठेवायचं आहे अमेरिका पार्टी. इलॉन मस्क नाव लक्षात ठेवायचं आहे. टेस्लाचे ते संस्थापक आहेत, ज्यांनी मुंबईमध्ये बघा नुकतंच आपलं पहिलं शोरूम ओपन केलं आहे भारतातील. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक टुर्नामेंटला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय ड नीरज चोप्रा, जे भालाफेकपटू आहेत बघा, गोल्डन बॉय आपले नीरज चोप्रा, तर यांचं नाव भारताच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय भालाफेक टुर्नामेंटला देण्यात आलेलं आहे. नीरज चोप्रा क्लासिक असं त्या टुर्नामेंटचं नाव आहे बघा आणि त्या टुर्नामेंटमध्ये सर्वाधिक भालाफेक करत त्यांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. आयोजन बंगळुरू या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि या बंगळुरूमध्ये आयोजन केलेल्या नीरज चोप्रा क्लासिकमध्ये बघा सर्वात लांब थ्रो फेकत सुवर्णपदक पटकावलेले आहे. ही पहिलीच स्पर्धा यावर्षी आयोजित करण्यात आलेली आहे. तिला नाव बघा नीरज चोप्राचं देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील कितवा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? तर बघा 27वा, लक्षात ठेवायचा आहे, 27वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिका पार्टी या नवीन पक्षाची स्थापना कोणी केली आहे? तर पर्याय ब इलॉन मस्क. मगाशीच आपण पाहिलं टेस्लाचे संस्थापक आहेत बघा, तर यांनी अमेरिका पार्टीची स्थापना ही नुकतंच केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, अमेरिका पार्टी. भारतात पहिले टेस्लाचे मुख्यालय, सॉरी, पहिले टेस्लाचे शोरूम कोठे ओपन करण्यात आले? तर BKC Mumbai या ठिकाणी ओपन करण्यात आलेले. टेस्लाची जी काही सायबर ट्रक आहे बघा, तर ती सर्वप्रथम भारतातील कोणत्या शहरात धावली? तर सुरत या शहरात धावली असून ती सायबर ट्रक टेस्लाची कोणी खरेदी केलेली आहे? तर बघा लहुजी बादशाह यांनी बघा, हिऱ्याचे व्यापारी आहेत बघा सुरतमधील, त्यांनी ती खरेदी केलेली आहे. पुढचा प्रश्न, मंगळावर पाय ठेवणारी पहिली व्यक्ती कोण ठरणार आहे? तर एलिसा कार्सन ही मंगळावर पाय ठेवणारी पहिली व्यक्ती ठरणार आहे. नासा बघा 2030पर्यंत मंगळावर पाठवण्याच्या तयारीमध्ये आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत कोणता आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेला नाही? तर पर्याय ड ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार त्यांना मिळाला नसून वरीलपैकी तिन्ही पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. हा पुरस्कार 2023 साली रतन टाटा यांना बघा मिळाला होता. पुढचा प्रश्न, ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO पदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय क संजोग गुप्ता हे आता ICCचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. राजीव शुक्ला BCCIचे सध्याचे अध्यक्ष आहेत BCCIचे. ICCचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा. कितवे भारतीय? तर बघा पाचवे आहेत. त्यानंतर आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत मोहसिन नकवी, तेच PCBचे देखील अध्यक्ष आहेत पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे. आणि त्यांनी नुकतंच सांगितलं आहे बघा, जे काही लेजंड लीग बघा पार पडली बघा, तर त्यामध्ये आता इथून पुढे ते खेळणार नाहीत असं त्यांनी देखील जाहीर केलेलं आहे. कारण भारताने बघा त्यांच्या विरुद्ध जे काही ग्रुप स्टेज आणि सेमीफायनलचा जो सामना होता बघा, तर तो पहलगाम हल्ल्यामुळे बघा त्यांच्यासोबत खेळण्यास नकार दिला होता आणि त्यासाठी बघा आता पाकिस्तान हे लेजंड्स लीगमध्ये खेळणार नाहीत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, आसाम राज्यात शोध लागलेली नवीन प्रजाती गार्सिनिया कुसुमाई काय आहे? तर बघा ती आहे झाड, लक्षात ठेवायचं आहे झाड. पुढचा प्रश्न, भारताची पहिली UPI संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली? तर बंगळुरू या ठिकाणी बघा भारताची पहिली UPI संचलित बँक ही सुरू करण्यात आलेली आहे. कोणी सुरू केलेली आहे? तर बघा स्लाइसने सुरू केलेली आहे, स्लाइसने.
पुढचा आहे प्रश्न, ब्राझील देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर नरेंद्र मोदी यांना ब्राझील देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्या पुरस्काराचं नाव आहे Grand Collar of the National Order of the Southern Cross. हा पुरस्कार आहे बघा आणि हा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. लुला दा सिल्वा नाव लक्षात ठेवायचं आहे, ब्राझील. पुढचा प्रश्न आहे, क्षयरोग रुग्णांसाठी मृत्यूदर अंदाज मॉडेल लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर क्षयरोग रुग्णांसाठी मृत्यूदर अंदाज मॉडेल लागू करणारे तमिळनाडू हे पहिले राज्य ठरलेले आहे. आरोग्याचा अधिकार विधेयक लागू करणारे राजस्थान पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, 18व्या ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन कोणता देश करणार आहे? तर आपला भारत हा 18व्या ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन करणार असून 2025ची जी काही 17वी ब्रिक्स शिखर परिषद आहे बघा, तर ती कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर बघा कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा आहे प्रश्न, खालीलपैकी कोणता सण हा महाराष्ट्र राज्याचा नुकताच राज्योत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे? तर नुकतंच पर्याय क जो काही गणेशोत्सव आहे बघा, तर तो आता महाराष्ट्राचा राज्योत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरलेला आहे? तर UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश ठरलेला आहे नमीबिया. नमीबिया हा त्यांना या देशाचा पुरस्कार जो काही होता बघा, तर तो त्यांना मिळालेला 27वा पुरस्कार आहे बघा नमीबियाचा, लक्षात ठेवायचा आहे. तर नमीबिया हा UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश ठरला असून UPI सेवा ही 2016 साली बघा सुरू झाली होती. विकसित कोणी केलेली आहे? तर National Payment Corporation of India यांनी विकसित केली असून UPIचा फुल फॉर्म आहे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस. परीक्षेमध्ये विचारलं जातं बघा UPIचा फुल फॉर्म, तर युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस हे त्याचं फुल फॉर्म आहे. त्यानंतर IMFने एक अहवाल जारी केला होता बघा आणि त्या अहवालानुसार जगातील सर्वाधिक वेगवान डिजिटल पेमेंट प्रणाली कोणती ठरली? तर ती आहे बघा UPI भारताची. पुढचा प्रश्न, 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यापर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी कोणती ठरलेली आहे? तर एनव्हिडिया ही बघा जगातील पहिली कंपनी ठरलेली आहे जिने 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्य हे प्राप्त केलेलं आहे. लक्षात ठेवायचं, अमेरिकेची कंपनी आहे ती, अमेरिका. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, यामध्ये एक नाव आहे मीनाक्षी जैन. तर 4 जणांची राज्यसभा खासदार म्हणून, सॉरी राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून 4 जणांची निवड करण्यात आली. त्यामध्ये हर्षवर्धन शृंखला, उज्ज्वल निकम, सी सदानंद मास्टर आणि मीनाक्षी जैन या 4 जणांचा त्यामध्ये समावेश आहे. राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू.
कितव्यात? 15व्या आहेत. पुढचा आहे प्रश्न, युनेस्कोच्या 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन कोठे पार पडले? तर पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी 47व्या जागतिक वारसा समितीचे अधिवेशन हे पार पडलेले आहे. पुढचा प्रश्न, विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय अ जॅनिक सिन्नरने विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा 2025चे पुरुष एकेरीचे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. गेल्या वर्षीचा विजेता कोण होता? कार्लोस अल्काराज होता बघा, कार्लोस अल्काराज गेल्या वर्षीचा. हे देखील विचारलं जाऊ शकतं. जॅनिक सिन्नरचं हे कितवे ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे? तर बघा चौथे आहे, चौथे. त्यानंतर विम्बल्डन ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धा जिंकणारा पहिला इटालियन खेळाडू कोण ठरला आहे? तर जॅनिक सिन्नर. नाव लक्षात ठेवायचं आहे, जॅनिक सिन्नर पहिला इटालियन खेळाडू. पुढचा प्रश्न, 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर भारताच्या वर्षा देशपांडे यांना 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार हा प्रदान करण्यात आला असून हा पुरस्कार प्राप्त करणाऱ्या त्या तिसरा भारतीय ठरलेल्या आहेत. इंदिरा गांधी यांना 1983 साली हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर JRD Tata आणि आता ठरले आहेत बघा वर्षा देशपांडे. पुढचा प्रश्न, टेस्लाचे भारतातील पहिले शोरूम कोणत्या ठिकाणी ओपन करण्यात आले? तर मुंबई या ठिकाणी ओपन करण्यात आलेले टेस्लाचे पहिले भारतातील शोरूम. टेस्ला संस्थापक इलॉन मस्क आहेत बघा. यावेळी वाय मॉडेल लॉन्च करण्यात आले होते, वाय मॉडेल टेस्लाचे. पुढचा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण 2024नुसार देशातील सर्वात स्वच्छ शहर कोणते? तर इंदोर हे सलग आठव्यांदा सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, नुकतंच बदलण्यात आलेले राज्य व राज्यपाल याबाबतचा योग्य पर्याय निवडा. तर वरीलपैकी सर्व योग्य, म्हणजेच हरियाणाचे आशिम कुमार घोष, लडाख नायब राज्यपाल कविंदर गुप्ता आणि गोवा अशोक गजपती राजू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे कोण आहेत? CP Radhakrishnan आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षीच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचे पुनरागमन होणार आहे? तर शेवटची जी काही ऑलिम्पिक स्पर्धा होती बघा, ज्यामध्ये क्रिकेट खेळवण्यात आलं होतं, तर ती होती 1900 सालची. त्यामध्ये क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये दोन संघांनी समावेश घेतला होता आणि ग्रेट ब्रिटन याने सुवर्णपदक पटकावले होते, हे लक्षात ठेवायचं आहे. आता 2028च्या ऑलिम्पिकमध्ये आता क्रिकेटचे पुनरागमन होत आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. 2028च्या 172 वर्षानंतर लक्षात ठेवायचं, हे देखील महत्त्वाचं विचारलं जाऊ शकतं. प्रत्येकी 6-6 संघ असणार बघा, महिलांचे 6 आणि पुरुषांचे 6, हे देखील महत्त्वाचं आहे. आता ही 2028 ऑलिम्पिक स्पर्धा होणार कुठे आहे? तर बघा लॉस एंजलिस या ठिकाणी, लॉस एंजलिस अमेरिका या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, टॅलिस्मन सेबर 2025 हा सराव कोठे आयोजित करण्यात आला? तर ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने किती वर्षांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस मंजुरी दिली? तर 6 वर्षांसाठी. लक्षात ठेवायचं, 6 वर्षांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेस मंजुरी दिलेली आहे.
पुढचा प्रश्न, भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज कोणत्या राज्यात बनवण्यात आलेला आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये भारताचा दुसरा सर्वात लांब केबल स्टेड ब्रिज हा नुकताच बनवण्यात आला असून तो कोणत्या नदीवर आहे? तर शरावती नदीवर आहे, शरावती नदीवर. पहिला कोणत्या राज्यात आहे? तर गुजरात राज्यामध्ये सुदर्शन सेतू त्याला नाव आहे, जो भारतातील पहिला केबल स्टेड ब्रिज आहे बघा. पुढचा प्रश्न, तिसरा युनायटेड नेशन नेल्सन मंडेला पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? पर्याय अ ब दोन्ही, ब्रेंडा रेनॉल्ड्स आणि केनेडी ओडेडे या दोघांना तिसरा युनायटेड नेशन नेल्सन मंडेला पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. इथे एक प्रश्न देतो तुमच्यासाठी, नेल्सन मंडेला हे कोणत्या देशाचे होते? कमेंट करून सांगायचं आहे. नुकतंच राजीनामा दिलेले जगदीप धनखड हे देशाचे कितवे उपराष्ट्रपती होते? तर नुकतंच राजीनामा दिलेले जगदीप धनखड हे देशाचे 14वे उपराष्ट्रपती होते. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. लक्षात ठेवायचा आहे, प्रश्न हमखास विचारला तो रिपीटेड प्रश्न आहे. तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती असतात. पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी पृथ्वी 2 व अग्नी 1 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही घेण्यात आली? तर ओडिसाच्या चांदीपूर या ठिकाणी पृथ्वी 2 व अग्नी 1 बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी ही घेण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, ग्रीन हायड्रोजन समिट 2025चे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर आंध्र प्रदेश या ठिकाणी ग्रीन हायड्रोजन समिट 2025चे आयोजन हे करण्यात येत आहे. त्यानंतर ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य आपले महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने the resistance फ्रंटला परदेशी दहशतवादी म्हणून घोषित केलेले आहे? तर ही जी काही संघटना आहे बघा, the resistance front, तर यानेच बघा पहलगाम हल्ल्याची जबाबदारी घेतली होती आणि याच संघटनेला आता पर्याय ड अमेरिका देशाने दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेला आहे. पुढचा आहे प्रश्न, सर्वाधिक काळ पदावर राहणारे नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान ठरलेले आहेत? तर पर्याय ब दुसरे. लक्षात ठेवायचं आहे, सर्वाधिक काळ पदावर राहणारे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान ठरले असून पहिल्या क्रमांकावर आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान हे पहिल्या क्रमांकावर असून दुसऱ्या क्रमांकावर नरेंद्र मोदी, तिसऱ्या क्रमांकावर इंदिरा गांधी यांना ओव्हरटेक करत नरेंद्र मोदी हे दुसऱ्या क्रमांकावर आलेले आहेत. पुढचा आहे प्रश्न, जागतिक भूक निर्देशांक 2024मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय ब 105व्या स्थानावर आहे जागतिक भूक निर्देशांक 2024मध्ये भारत. पुढचा प्रश्न, फारुख इंजिनियर यांचे नाव कोणत्या मैदानाच्या स्टँडला देण्यात आलेले आहे? तर इंग्लंडच्या ओल्ड ट्रॅफर्ड हे जे काही मैदान आहे बघा, तर या मैदानाच्या स्टँडला फारुख इंजिनियर यांचे नाव देण्यात आलेले आहे. त्यानंतर शारजा क्रिकेट स्टेडियमच्या स्टँडला कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? तर बघा सचिन तेंडुलकर, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर, क्रिकेटचा देव देखील आपण त्याला ओळखलं जातं. तर बघा याचं नाव शारजा क्रिकेट स्टेडियमच्या स्टँडला देण्यात आलेलं आहे. वानखेडे स्टँडला लक्षात ठेवायचं आहे, वानखेडे स्टेडियमला रोहित शर्मा, शरद पवार आणि अजित वाडेकर यांचं नाव बघा स्टँडला देण्यात आलेलं आहे. हे देखील महत्त्वाचं विचारलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या स्वदेशी मलेरिया लसीचे नाव काय? तर ॲडफाल्सिवॅक्स हे नाव आहे बघा, पर्याय अ योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाद्वारे पॅलेस्टाईनला अधिकृत राज्य म्हणून मान्यता देण्यात येणार आहे? तर फ्रान्स या देशाद्वारे पॅलेस्टाईनला अधिकृत राज्य म्हणून मान्यता देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या तेल रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावलेले आहे? तर पर्याय अ नायरा रिफायनरी, जी गुजरात राज्यामध्ये आहे बघा, तर या नायरा रिफायनरीवर भारतातील जी काही कंपनी आहेत तेल रिफायनरी, तर या रिफायनरीवर युरोपीय संघाने प्रतिबंध लावलेला आहे. पुढचा प्रश्न, 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, शाहरुख खान जवान चित्रपटासाठी, विक्रांत मेसी 12वी फेल या चित्रपटासाठी 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे. अभिनेत्री तर आपण पाहिलं तर राणी मुखर्जी ही अभिनेत्री ठरली असून या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता आहे? तर बघा श्यामची आई, श्यामची आई नाव लक्षात ठेवायचं आहे, श्यामची आई. त्यानंतर 12वी फेलचे दिग्दर्शक विचारले जाऊ शकतात बघा, तर विधू विनोद चोप्रा हे आहेत बघा. पुढचा प्रश्न, सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर महाराष्ट्राचे माजी मुख्य सचिव नितीन करीर यांची महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणत्या ठिकाणी असणार आहे? तर पर्याय क कोल्हापूर या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ असणार आहे. तीन खंडपीठ कोणकोणत्या ठिकाणी होते अगोदरचे? तर नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी गोवा या ठिकाणी तीन खंडपीठ होते. त्यानंतर आता चौथे असणार आहे कोल्हापूर या ठिकाणी. आलोक आराधे आहेत बघा मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते कोण ठरलेले आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लालकृष्ण या अडवाणी यांना ओव्हरटेक करत पर्याय ड अमित शहा हे सर्वाधिक काळ गृहमंत्रीपद भूषवणारे नेते ठरलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, लालकृष्ण अडवाणी यांना त्या मागे टाकत आहे, त्यांनी मागे टाकलेलं आहे आणि अमित शहा हे पहिले ठरलेले आहेत.
तिसऱ्या क्रमांकावर आहेत गोविंद वल्लभ पंत. पुढचा प्रश्न, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. 2024चा अनुराधा पौडवाल, 2023चा सुरेश वाडकर. पुढचा आणि शेवटचा प्रश्न, चंद्र व मंगळावरील जीवनाच्या अभ्यासासाठी इस्रोने कोठे होप स्टेशन उभारलेले आहे? तर पर्याय क लडाख या ठिकाणी चंद्र व मंगळावरील जीवनाच्या अभ्यासासाठी इस्रोने होप स्टेशन उभारलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे आपण रिव्हिजन पद्धतीने फास्ट पद्धतीने कव्हर केलेले बघा, तर ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचं. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.